बोला भारत माता की जय! या प्रशासनाचं करायचं काय?
नवीन वर्षानिमित्त शिरपूर शहरातील खड्ड्यांची निमझरी नाक्यावर सार्वजनिक आरती. शिरपूर फर्स्टचा उपक्रम. अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गावरील खड्ड्यांबाबत अनेकदा स्थानिक प्रशासनाला तक्रारी करण्यात आल्या, मात्र तरीही खड्ड्यांची दुरुस्ती अद्याप प्रशासन करीत नसल्याने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी 1 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजच्या सुमारास शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर शहरातील निमझरी नाक्यावरील सोनवणे वकील यांच्या बंगल्यासमोर खड्ड्यांची सार्वजनिक आरती करण्यात आली. अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाची खड्ड्यांमुळे खूपच दयनीय अवस्था झाली आहे. शिरपूर शहरातील या मुख्य मार्गावर खड्डे निर्माण झाल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा स्थानिक प्रशासनाला तक्रारी करण्यात आल्या, मात्र तरीही खड्ड्यांची दुरुस्ती अद्याप झाली नाही. या खड्ड्यांमुळे सामान्य जनतेला कोणताही त्रास होऊ नये, यासाठी शिरपूर फर्स्टच्या वतीने या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी 1 जानेवारी 2025, म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिलाच दिवस, या दिवशी खड्ड्यांची सार्वजनिक आरती सायंकाळी 5 वाजच्या सुमारास निमझरी नाक्यावरील सोनवणे वकील यांच्या बंगल्यासमोर करण्यात आली. या प्रसंगी शिरपूर फर्स्टचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज दिनांक 1 जानेवारी 2025 म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. आज या पहिल्या दिवस निमित्त शिरपूर फर्स्टने एक संकल्प साधला की निमझरी नाका ते म्हणजे आपण जर बघितलं करवंद नाक्याच्या पुढेपर्यंत एवढे खड्डे झाले आहेत, त्या खड्ड्यापासून शिरपूरकरांना लवकरात लवकर मुक्ती व्हावी व गणपती बाप्पांनी शक्ती द्यावी या खड्ड्यांच्या मुक्तीसाठी व प्रशासनाला जाग आणून द्यावी, यासाठी शिरपूर फर्स्टने खड्ड्यांची आरती केली व एक संकल्प साधला की या रस्त्याचं सुधारणाकरण लवकरात लवकर झालंच पाहिजे, असं आम्ही संकल्प साधला आहे. धन्यवाद.